नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व प्रिंट तथा इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींचं मनपूर्वक स्वागत आहे. ही पत्रकार परिषद मी सुरू करण्याच्या आधी अत्यंत जबाबदारीने दोन मुद्दे सांगितले पाहिजे. ही पत्रकार परिषद मी राजकीय पक्षांच्या पलीकडे जाऊन करत आहे, कारण ही पत्रकार परिषद ही मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या भविष्याशी संबंधित आहे आणि ती महत्वाची आहे. मी ही पत्रकार परिषद सुरू करण्याच्या आधीच राज्याचे माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना विनंती करेल की त्यांनी मला खरंच सुरक्षेची हमी द्यावी आणि ते या विषयावर कुठलंही सत्तेचं राजकारण बाजूला ठेवून माझ्या सोबत त्यांची बहीण म्हणून नसेल पण महाराष्ट्राची नागरिक म्हणून ज्या नागरिकांची हमी त्यांनी घेतलेली आहे ते नागरिक म्हणून ते उभे राहतील अशी माझी मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे. आपल्याला असं वाटेल की मी असं का आज वेगळ्या पद्धतीने बोलत आहे, तर त्याला कारण आहे. आपल्याला आठवत असेल की ॲडव्होकेट उके नावाचे एक गृहस्थ होते. त्यांनी काही भूमिका मांडायचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर उके यांच्यावर काय पद्धतीच्या रेड पडल्या. अर्थात माझ्यावर रेड टाकायला आहेच क्या अपने पास, पण ह्या सगळ्या शक्यतांचा मी विचार करते की मला काय काय पद्धतीने त्रास दिला जाऊ शकतो. मला याची कल्पना आहे की अशाच पद्धतीने नवाब मलिकजी यांनी काही मुद्दे समोर आणले होते. नंतर नवाब मलिकजींच्या सोबत काय झालं हे उभ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे आणि उभ्या महाराष्ट्राने नवाब मलिकजींच्या अगदी 85% किडनी डॅमेज होईपर्यंत, त्यांच्या लिव्हरला प्रॉब्लेम होईपर्यंत आणि नंतरचा सगळा पट आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. त्यामुळे हे सुरक्षेचे 2-3 मुद्दे मांडले. यानंतर जरा महत्वाच्या विषयाकडे येते. साधारणतः 13 तारखेला सकाळी म्हणजे भल्या पहाटे सावरीमध्ये एक मोठी ड्रगच्या संदर्भाने कारवाई झाली. ही कारवाई होताना मी आपल्याला सांगितलं पाहिजे की साधारण 3 कारवाया त्याच्या आधी सलगपणे झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये 11 तारखेला जी कारवाई झाली होती ती एकाच वेळेला वर्धा आणि मुलुंड या ठिकाणी झाली होती. मुलुंडला जी कारवाई झाली त्यातनं जे काही धागेदोरे मिळाले त्या धागेदोरे घेऊन पुढे पुण्याला कारवाई झाली. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारजी यांच्या पक्षाचा पदाधिकारी असणारा विशाल मोरे याला ताब्यात घेतलं गेलं. माझ्या माहितीप्रमाणे विशाल मोरेला अजून त्याचा जामीन झालेला नाही, तो आत आहे. आणि विशाल मोरेची चौकशी सुरू झाली. विशाल मोरेकडून काही माहिती मिळाली आणि विशाल मोरेच्या माहितीच्या आधारे एक दुसरी कारवाई झाली. ती कारवाई होती सावरीमधली. सावरी हे गाव कुठं आहे? तर सावरी हे गाव साधारणतः साताऱ्यापासून 40 किलोमीटर अंतरावरचं हे गाव आहे. सावरी गाव हे बामणोलीच्या जवळ असणारं गाव आहे. या गावाच्या संबंधाने मी जरा गावाचे लोकेशन आधी आपल्याला दाखवलं पाहिजे. अर्थात हे आपण टीव्हीला वगैरे बघितलेलं आहे लोकेशन. हा पूर्ण मावशीचा परिसर आहे सातारा जिल्ह्यातला. या परिसरामध्ये एक भाग आहे. हा, हे साधारणतः हा याच्यामध्ये दोन गोल दिसत आहेत आपल्याला. या दोन गोलचा अर्थ काय तो मी सांगेन, पण आधी मी हा फोटो आपल्याला दाखवला पाहिजे. हे जे ब्ल्यू कलर दिसतोय हे कोयनेचं बॅक वॉटर आहे. मी स्वतः हे इतके तपशील सांगते कारण मी सावरीत जाऊन आले आणि एक एक गोष्ट बघितली आहे आणि सावरीतल्या प्रत्येक बाबी मी सावरीमध्ये आपल्याला सगळ्यांना घेऊन जाण्याचाही विचार केला होता, पण एकतर रस्ता अत्यंत अवघड आहे. या अवघड रस्त्यावरनं सगळे पत्रकार येऊ शकले असते का? लाईव्ह युनिट तिकडे नेणे शक्य नव्हते. दुसरं असं की मी तिकडनं लाईव्ह करणं शक्य नव्हतं कारण रेंज अजिबात नाहीये. हे बॅकवॉटर आहे कोयनेचं. इथे साधारणतः एक बांधकाम दिसत आहे. हे रिसॉर्ट आहे, हे रिसॉर्टचं बांधकाम आहे. इकडे अजून काही भाग दिसतोय. इथे आतल्या बाजूला स्विमिंग टँक आणि बऱ्याच गोष्टी तयार होत आहेत. आता याच्या सोबतच जे मी आपल्याला दुसरा दाखवला हिस्सा, तो साधारणतः म्हणजे हा मोठा गोल जो आहे, हा मोठा गोल म्हणजे रिसॉर्ट आहे आणि हा छोटा गोल म्हणजे तो पत्र्यांचा शेड आहे, ज्या शेडमध्ये ही कारवाई झाली. हे अंतर साधारणतः आपण बघा. इथे आपल्याला साधारण जर आपण आपला कॅमेरा जर झूम करू शकला तर हा एक महामार्ग आहे जो गावामध्ये जातो. हा महामार्ग गावात जातो आणि याला जोडून एक पांढरी रेषा आपल्याला दिसतेय. हा साधारणतः 1200 मीटरचा रस्ता आहे सिमेंट कॉन्क्रीटचा. हा 1200 मीटरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, याचे साधारणतः माझ्याकडे अजून निविदा आली नाही, पण जी मी माहिती घेतली त्यानुसार हा 75 लाख रुपये किमतीचा हा रस्ता बांधलेला आहे. हे विशेष आहे की बघा, इथे एकही गाव दिसत नाही, इथे घर नाहीये, इथे लोकवस्ती नाहीये, इथे वर्दळ नाहीये, इथे कुठेही माणसं राहत नाहीत. मग 75 लाख रुपये किमतीचा रस्ता इकडे का दिला?
हे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता का बांधला इथे, हे फार विशेष आहे की हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता का बांधला? जर इकडे एकही माणूस नाही, गाव नाही, घर नाही, वर्दळ नाही, तर या शेडला जोडणारा रस्ता का केला गेला? जर आपण पायी चालत गेलो तर 15-20 मिनिटं लागतात. जर आपण या ठिकाणी गाडीने चालत गेलो तर साधारणतः 5 मिनिटं लागतात. मी आता आपल्याला हा फोटो दाखवला पाहिजे. हे शेड आहे, ते सॉरी हे रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टमध्ये साधारणतः आता 7-8 रूम बांधून तयार आहेत आणि जो आतला भाग मगाशी दाखवला त्याच्यामध्ये खाली अजून वेगवेगळ्या अम्युनिटीज तयार होत आहेत. हे इकडे काम, त्याची गिट्टी आणि फरशा आहे. हा पत्र्यांचा शेड आहे. ठीक आहे. इकडे एक डस्टर गाडी थांबलेली आहे जी कारवाईसाठी गेलेली होती. आता कारवाईसाठी गाडी गेली होती आणि ही साधी गाडी आहे. आता याच्यानंतर या सगळ्यांमध्ये ही जी कारवाई झाली, या कारवाईमध्ये 45 किलोचं ड्रग सापडलं. या 45 किलो मध्ये मी आपल्याला त्याची किंमत थोडी हायलाइट केली पाहिजे. मी काही लोकांना विचारत होते आणि मी काल अख्खा दिवस त्याची माहिती घेत होते. साधारणतः 52 ग्रॅम जर ड्रग्ज घ्यायचा असेल तर 52 ग्रॅम ड्रग्जला 10 लाख रुपये लागतात. 52 ग्रॅम ड्रग्जला जर 10 लाख रुपये लागतात तर 45 किलो ड्रग्जला किती? तर ते साधारणतः 115 कोटी रुपये होतात. 115 कोटी रुपयाचं ड्रग्ज या ठिकाणी सापडलं आणि ही बातमी फारशी काही हायलाइट होत नाही, हे विशेष. बरं, आता ही माहिती मी तुम्हाला देते, ही इंटर रिलेट कशी होते बरं? तर मी सांगितलं पाहिजे की हे रिसॉर्ट कुणाच्या मालकीचं आहे. हे रिसॉर्ट साधारण प्रकाश शिंदे या व्यक्तीच्या मालकीचं आहे. प्रकाश शिंदे कोण आहेत? प्रकाश शिंदेचा काय संबंध आहे आणि प्रकाश शिंदे इकडे का गेले होते? तर या शेडला, हे जे शेड आहे या शेडला याचा मालक आहे गोविंद शिनकर. गोविंद शिनकरच्या शेडमध्ये, गोविंद शिनकरच्या शेडची चावी ही ओंकार डिगेने मागितली. ओंकार डिगेला सावरी गावामध्ये काळू नावाने ओळखतात. हे काळू नाव साधारणतः ओंकार डिगे.
नाव रिपीट करा. तुम्ही अजून एक नाव सांगितलं, प्रकाश शिंदे.
प्रकाश शिंदेचं हे रिसॉर्ट आहे. हा जो शेड आहे हा शेड हा गोविंद शिनकरच्या मालकीचा आहे. गोविंद शिनकरच्या मालकीचा आहे हे मी कसं काय सांगू शकते? तर त्याची तुम्हाला मी सातबारा दिली पाहिजे.
येस, पत्र्याच्या शेडमध्ये ड्रग्ज सापडला आणि या शेडची सातबारा गोविंद शिनकरच्या नावची आहे. ही गोविंद शिनकरची सातबारा. या गोविंद शिनकर कडून चावी घेतली ओंकार डिगेने, असं गोविंद शिनकरने माहिती दिलेली आहे. ती माहिती आलेली आहे पुढे. आता याच्या नंतर जे रिसॉर्ट आहे ते रिसॉर्ट हे प्रकाश शिंदे नावाच्या माणसाच्या मालकीचं आहे. त्याची ही सातबारा, हे प्रकाश शिंदे. आता प्रकाश शिंदेच्या नावची ही सातबारा, मी एक एक गोष्ट रिलेट करत सांगेल आपल्याला. बघा, ओंकार डिगे तिकडे होता. ओंकार डिगेला ताब्यात घेतलं आणि सोडलं असं प्रत्यक्षदर्शी सांगतात. त्याला ताब्यात घेऊन का सोडलं याची उत्तर अजून मिळत नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट की जर साताऱ्यामध्ये हे सगळं घडत होतं तर याच्यासाठी मुंबईचे पोलीस का गेले, साताऱ्याच्या पोलिसांना ही गोष्ट का कळली नाही? घाटकोपरचे क्राईम ब्रँचचे PI Atmaji Sawant यांनी ही कारवाई केली. आत्मजी सावंत यांनीच मुलुंडला धाड टाकली होती. आत्मजी सावंत यांनीच विशाल मोरेला ताब्यात घेतलं होतं आणि आत्मजी सावंत हेच साताऱ्यामध्ये गेलेले होते. आता इथपर्यंतची ही गोष्ट झाली. हे सगळं तिथे अजून एक माणूस होता जो फरार झाला. हे हॉटेल कुणी चालवायला घेतलं होतं, हे रिसॉर्ट कुणी चालवायला घेतलं होतं, तर रणजित शिंदे नावाच्या माणसाने चालवायला घेतलं होतं. रणजित शिंदे कोण आहे त्याच्या नेमणुकीचं पत्र जरा मी दाखवलं पाहिजे. हा रणजित शिंदे हा Eknath Shinde साहेबांच्या गटाचा, कारण ओरिजिनल शिवसेना आम्हीच आहोत, हा Eknath Shinde साहेबांच्या गटाचा हा युवा सेनेचा तालुका प्रमुख आहे. त्याचे हे नियुक्तीपत्र आहे. हा नुसता तालुका प्रमुख नाही, Eknath Shinde साहेब ज्या मूळ गावचे आहेत त्या गावचा हा सरपंच आहे, दरेगावचा हा सरपंच आहे. मी खुलासे अजून करत जाईन. मी म्हणून म्हटलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सुरक्षा दिली पाहिजे. या सगळ्या संबंधाने काही गोष्टी त्यानंतर पुढे आल्या की 45 किलो ड्रग्ज सापडलेला होता, पण ओंकार डिगे ताब्यात घेऊन का सोडण्यात आला? हा जो रणजित शिंदे आहे, हा रणजित शिंदे कुठे आहे, काय झालं त्याचं नेमकं? रणजित शिंदेच्या संबंधाने मी अजून एक माहिती आपल्याला दिली पाहिजे. ही माहिती अशी की तो दरेगावचा तर सरपंच आहेच आहे, पण रणजित शिंदे हा ते हॉटेल चालवत होता. हे हॉटेल त्याने का चालवावं, त्याचा काय संबंध आहे आणि प्रकाश शिंदे नेमके कोण आहेत? तर the most important thing, the suspense of the story, Prakash Shinde हे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांचे सख्खे भाऊ आहेत.
प्रकाश संभाजी शिंदे हे एकनाथ संभाजी शिंदे यांचे सख्खे भाऊ आहे. एकनाथ संभाजी शिंदे यांचे दुसरे बंधू सुभाष संभाजी शिंदे. काही लोक म्हणतील की तुम्ही चुकीची माहिती सांगताय. मला असं वाटतंय की आपण ती विकिपीडियाला सर्च करावी, आपण ती क्रॉस टॅली करावी. ठाण्यामधून 2017ला प्रभाग क्रमांक 17 मधून यांनी नगरसेवक पदाची निवडणूक लढवलेली होती. ही त्यांची वडिलोपार्जित सातबारा आहे. या वडिलोपार्जित सातबाऱ्यामध्ये सुभाष संभाजी शिंदे आणि प्रकाश संभाजी शिंदे हे दोघे जण एकत्र दिसतात वडिलोपार्जित सातबाऱ्यामध्ये. ही वडिलोपार्जित सातबारा बघताना अजून एक गोष्ट स्पष्ट व्हावी की पोलिसांच्या रेकॉर्डवर आलेली गोष्ट अशी आहे की या शेडमध्ये 3 लोक राहत होते. या 3 लोकांची नावं काय आहेत बरं? तर या 3 लोकांची नावं जरा मी आपल्याला सांगितली पाहिजे. त्यातलं एक नाव आहे कायम नजर अब्बास सय्यद, दुसरं नाव आहे हबीजुल फखरुल इस्लाम, राहणार लहरीघाट, पोस्ट सेतू, याकडी, जिल्हा मोरीगाव, आसाम. आणि तिसरं नाव आहे राजिकुल खलीलुल रहमान. आता ही 3 माणसं या शेडमध्ये कशी आली, आसामहून इकडे कशी आली, कुणी आणलं असेल बरं त्यांना इकडे? ह्या सगळ्यांची उत्तरं शोधली पाहिजेत कुणीतरी. 45 किलो ड्रग्ज नुसतं तिथे सापडलं म्हणजे खूप सारे ड्रग्ज असेल, कुणी आणलं त्यांना? याच्यातले काही बांगलादेशी आहेत असं म्हटलं जातंय. बांगलादेशी आले, अहो एरवी शोधून शोधून काढतात. मग आता किरीट सोमय्या, राणा, राणे, कंगना रनौत, वेर are they? हे सगळे लोक कुठे आहेत? ते का प्रश्न उपस्थित करत नाहीयेत की ही 3 लोक इथे का आली? बरं, ही 3 लोक कसलं काम करत होती? ही लोक कसं हा
ते आसामी का बांगलादेशी आहेत? ते लोक आसामी का बांगलादेशी?
याचा एकाचा पत्ता आसामचा आहे. काल हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी असं म्हटलंय की हे बांगलादेशी आहेत. हे बांगलादेशी आहेत की नाही हे अजून पोलीस स्पष्टपणे सांगू शकतील. पण अतिशय महत्वाची आणि स्फोटक गोष्ट ही आहे की या संबंधाने तुषार दोशींनी काही बातमी लपवलेली आहे, काही माहिती लपवलेली आहे. माहिती काय लपवली आहे तुषार दोशींनी? तुषार दोशींनी ही माहिती लपवली की प्रकाश शिंदे नेमका कोण आहे. तर प्रकाश शिंदेचा संबंध काय? तर पोलिसांनी जी माहिती दिली होती आणि पोलिसांनी जे म्हटलं होतं आणि ज्याच्यानुसार अनेक ठिकाणी बातम्या आलेल्या आहेत, हे मी सांगितलं पाहिजे आवर्जून, कारण मी ड्रगच्या रॅकेटवर गेली 3 वर्ष काम करते आणि 3 वर्ष काम करताना शंभूराज देसाईंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस 20 टाकायची भाषा केली. मी घाबरत नाही तुमच्या केसेसना, कारण प्रश्न इथल्या युवा पिढीच्या भविष्याचा आहे.
या शेडमध्ये नेमकं असं काय काम चालत होतं? हे मध्ये एक दोन एक दोन महिने गायब होते, पण हे 1.5-2 वर्षांपासून होते असं स्थानिक सांगतात. हे लोक बाहेर येत नव्हते. हे बांगलादेशी का असावेत असं का वाटतं, यावर जेव्हा मी काल स्थानिकांशी बोलत होते तेव्हा स्थानिक सांगत होते की यांच्या चेहऱ्याची ठेवण भारतीय लोकांसारखी नाही, या लोकांच्या चेहऱ्याची ठेवण वेगळी दिसते, त्यामुळे हे वेगळ्या लोक वाटत असतील. मग हे काम काय करत होते? हे तिकडे खोदकाम करत होते का? हे तिकडे बांधकाम करत होते का? हे तिकडे काही खाणीचं वगैरे काम करत होते का? मग ते काम दिसलं का नाही? आता पोलीस रेकॉर्ड आणि बातम्या आणि काल हर्षवर्धनजी बोलले त्याच्यानुसार या 3 लोकांना जेवण कुठून जात होतं? तर या 3 लोकांना जेवण या हॉटेलमधून जात होतं. जे हॉटेल प्रकाश शिंदे यांचं, जे हॉटेल रणजित शिंदेने चालवायला घेतलं, जे हॉटेल रणजित शिंदे हा दरेगावचा सरपंच आणि युवा सेनेचा तालुका प्रमुख. आता प्रश्न असा निर्माण होतोय की असं पंचतारांकित रिसॉर्ट तयार होत आहे आणि अशा रिसॉर्ट मधलं जेवण 3 कामगारांना परवडलं कसं काय? 3 कामगारांना परवडतं कसं हे जेवण की रोज इकडनं जेवण जाते? असं आपण गृहीत धरू की हे 100 रुपयाला ताट असेल तर 100 रुपयाला ताट द्यावं, इतकी वाईट अवस्था या रिसॉर्टच्या मालकावर कशी काय आली की त्यांनी 100 रुपयाचं ताटाचं जेवण त्यांना द्यावं? माहिती माझी नाही, ही माहिती पोलिसांच्या तपासातली माहिती आहे. फार याच्यापेक्षा अजून काय स्फोटक असू शकतं? तर याच्यापेक्षा स्फोटक ही गोष्ट आहे की कुठलीही FIR ही पब्लिकली असली पाहिजे. FIR हे पब्लिक डॉक्युमेंट आहे. ऑनरेबल कोर्टाने या संबंधाने एक निर्वाळा दिलेला आहे. त्या निर्वाळ्यात असं म्हटलेलं आहे की it has been held in the above judgment by the honourable judge of Bombay High Court that FIR when recorded is a public document. Moreover, when the copy of the FIR is forwarded to the court and the same is registered by court, is also becomes a public document, and hence the police officer are bound to furnish certified copy of the FIR U/S 76 of the Indian Evidence Act. However, it is copy thereof. Therefore, direction has been given to all police officers in Mumbai city to furnish of the FIR to the accused on application. की FIR हे पब्लिक डॉक्युमेंट आहे आणि police are only the custodial of that FIR, they are not the owner of FIR. Police हे मालक नसतात, त्यांच्या कस्टडीमध्ये FIR असते आणि अशी FIR ही कुणालाही मिळायला हवी. किंबहुना आता ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक FIR ही ऑनलाईन टाकणं भाग आहे. मात्र मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे की या सगळ्यांच्या संबंधाने ही जी प्रेस नोट पोलिसांनी काढली, हे फार विशेष आहे बघा.
पोलिसांनी पहाटे कारवाई केली, पोलिसांनी प्रेस नोट काढली. पोलिसांच्या प्रेस नोटमध्ये 45 किलोच्या ड्रग्जचा विषय आला, पण पोलिसांच्या या प्रेस नोटमध्ये जी तीन नावं मी वाचली, तीन तीन नावं याच्यात नाहीयेत. ती तीन नावच याच्यात नाहीयेत. मी FIR शोधण्यासाठी जंगजंग पछाडलं.